ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या कथा. आज आपण गुरुचरित्रातला प्रसिद्ध चौदावा अध्याय सायंदेवाची कथा ऐकूया. सायंदेवावर प्रसन्न होऊन तुझ्या वंशवंशी माझे भक्त होत असा आशीर्वाद श्रीगुरूंनी त्याला दिला. सायंदेव म्हणाला, माझ्या वंशपरंपरेत आपली भक्ती लाभू द्या. इहलोकी पुत्रपौत्र समृद्धी देऊन अंती सद्गती मिळू द्या. त्यानंतर सायंदेव म्हणाला, देवा, मी यवनाच्या दारात चाकरी करतो. तो यवन अत्यंत महाक्रूर आहे. दरवर्षी तो एका ब्राह्मणाचा घात करतो. त्याने आज मला बोलावले आहे. त्याच्याकडे गेलो की मी नक तो नक्कीच माझा प्राण घेईल. आपल्या चरणांची भेट झाली, आता मला मर मरण कसे काय येईल? तेव्हा संतोषाने श्रीगुरूंनी आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवला आणि चिंता करू नकोस असे सांगितले. भय सोडून तू यवनाकडे जा, तो आनंदाने प्रेमाने तुला परत आमच्याकडे पाठवील. तू परत आल्यावरच आम्ही इथून जाऊ. तू आमचा भक्त आहेस. असा वर घेऊन सायंदेव यवनाकडे गेला. तर तो यवन ब्राह्मणाला पाहून क्रोधाने लाल झाला आणि शस्त्र आणण्यासाठी घरात गेला. इकडे विप्र भीतीने श्रीगुरूंचे नामस्मरण करत उभा होता. श्रीगुरूंची कृपा झाल्यावर मृत्यूचे भय संपते. हा तर साधा यवन. तो यवन अंतःपुरात गेला तर त्याला गाढ झोप लागली. देहाचं भान हरपलं. जागा झाला तर त्याला हृदयामध्ये प्राणांतिक वेदना जाणवत होत्या. त्यामुळे तो अत्यंत दुःखी आणि कष्टी झाला आणि त्याला असं दिसलं की एक ब्राह्मण शस्त्र घेऊन आपला एक एक अवयव छेदतो आहे. तेव्हा त्याला सायंदेव ब्राह्मणाची आठवण झाली. तो धावत बाहेर आला आणि ब्राह्मणाच्या पाया पडला, क्षमा मागितली. शिवाय त्याला वस्त्रभूषण देऊन त्याचा आदर सत्कार करून त्याला निरोप दिला. सायंदेव आनंदाने श्रीगुरूंकडे परत आला आणि त्याने सर्व वृत्तांत श्रीगुरूंना सांगितला. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, आता आम्ही दक्षिणेकडे जातो आहोत. तेव्हा सायंदेव म्हणाला, आता मी हे चरण सोडणार नाही, मी तुमच्याबरोबर येणार.
नाहीतरी आज असा यवनाच्या हातून मेलोच असतो. तर आता जे काही मला आयुष्य मिळालेलं आहे ते आपल्या चरणांची सेवा करण्यामध्ये घालवू द्या. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, आम्हाला दुसऱ्या कार्यासाठी जायचे आहे. अजून पंधरा वर्षांनी आपली पुन्हा भेट होईल आणि आम्ही तुझ्या गावाजवळच राहू. पुत्र पौत्र इष्टमित्रांना घेऊन तू माझ्या भेटीला ये. आता काळजी करू नकोस. तुझे संकट दूर झाले आहे, तुझे दुःख संपले आहे. असे म्हणून श्रीगुरूंनी सायंदेवाच्या डोक्यावर हात ठेवला. तिथून श्रीगुरू परळी वैजनाथला आले. तिथे श्रीगुरू गुप्तरूपाने राहिले. त्यांनी आपल्या सर्व शिष्यांना बोलावून संपूर्ण भारतवर्षाची तीर्थयात्रा कशी करायची हे समजावून सांगितले. सर्व तीर्थयात्रा करून श्रीशैल्याला बहुधान्य ना नावाच्या संवत्सरामध्ये परत या, तेव्हा आपली सर्वांची भेट होईल असेही सांगितले. त्यावेळी काशीपासून सर्वजण सर्व तीर्थांची माहिती देऊन तीर्थयात्रा करताना काय काय आचारधर्म करायचे हे श्रीगुरूंनी शिष्यांना सविस्तर समजावून सांगितले. श्रीगुरू मात्र गुप्तरूपाने वैजनाथला राहिले. बाकी शिष्य तीर्थयात्रा करण्यासाठी पुढे निघून गेले. त्यावेळी सिद्ध मात्र श्रीगुरूंबरोबरच होते. ते अखंड त्यांच्याबरोबर राहून त्यांची सेवा करत होते. सिद्ध म्हणजे ज्यांनी गुरुचरित्र म्हणजे नृसिंह सरस्वती स्वामींचं चरित्र आणि थोडंसं श्रीपादांचं चरित्र आपल्या नामधारक नावाच्या शिष्याला सांगितलं, ते श्रीगुरूंचे अंतरंग शिष्य. श्रीगुरू काशीत गेल्यापासून ते पाताळगंगेतून श्रीशैल्याला जाईपर्यंत हे सिद्ध सतत श्रीगुरूंच्या बरोबर होते. केवढं त्यांचं भाग्य नाही का? आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.